बदली रायना, तसं मना गाव बी बदली रायनं. तालुकाना नकाशावर आते नाव त्यानं गाजी रायनं. समदा गोटेमा भाऊ मना गाव पुढे आते जाई रायनं. पहिले गावमा मना एक गाडी डोळ्याले दिखे नाही. पहिले गावमा मना एक गाडी डोळ्याले दिखे नाही. आते मना काही गावना गाड्या मोजाई रायनात नाही. तुमले काय वाटेस भाऊ? तुमले काय वाटेस भाऊ? हाय जर कोणी कर हुई तर ती मनी गिरणा आणि म्हाळसा आई, ती मनी गिरणा आणि म्हाळसा आई. समदा देशमा लोके नोकरी नोकरी कोकाई रायनात. समदा देशमा लोके नोकरी नोकरी कोकाई रायनात. मना गावमा लोके रोज कामले सक्कायमा माणूस धुंडी रायनात. कारखाना फारखाना MIDC काही नाही मना गावमा. कारखाना फारखाना MIDC काही नाही मना गावमा. नुसता एकटा शेतकरी राजा मना गाव पोशी रायना. नुसता एकटा शेतकरी राजा मना गाव पोशी रायना. सकायमा मना गावमा परभात फेरी निंगी रायनी. सकायमा मना गावमा परभात फेरी निंगी रायनी. प्रत्येक माणूसले आते हरिनामनी गोडी लागी रायनी. भजने कीर्तने सोडा हो, भजने कीर्तने सोडा हो, दोन नाही, तीन नाही, चार चार सप्ताह आटे हुई रायनात. देश जसा बदली रायना, तसं मन गाव बदली रायनं. तालुकाना नकाशावर आते मन गाव गाजी रायनं. समदा गोटेमा भाऊ आते मन गाव पुढे जाई रायनं. मोठं हॉस्पिटल हॉस्पिटल नाही मना गावमा. मोठं हॉस्पिटल हॉस्पिटल नाही मना गावमा. नुसता एक फोनवर रात पाटले धाई येणारा खैरनार डॉक्टर, राजू डॉक्टर, प्रशांत डॉक्टर शेत मना गावमा. नुसता एक फोनवर धाई येणारा खैरनार डॉक्टर, राजू डॉक्टर, प्रशांत डॉक्टर शेत मना गावमा. एकनं काय ली बसनात भाऊ तुम्ही? एकनं काय ली बसनात भाऊ तुम्ही? तीन तीन मेडिकल बी शेत मना गावमा. नुसता तीन तीन मेडिकल शेत असं नाही भाऊ. नुसता तीन तीन मेडिकल शेत असं नाही भाऊ. तीन तीन कृषी केंद्र बी शेत मना गावमा. तीन तीन कृषी केंद्र बी शेत मना गावमा. पैसा राहोत नाही राहोत, पैसा खिसामा राहोत नाही राहोत, माल भेटस तटे फुकटमा, माल भेटस तटे उधारमा. मटेरियल तर विचारू नका. मटेरियल तर भाऊ विचारू नका. अमोल भाऊ, देवा भाऊ, नाना भाऊना गोडाऊन दकीसन खरंच येवा वाटस. अमोल भाऊ, देवा भाऊ, नाना भाऊना गोडाऊन दकीसन खरंच येवा वाटस. गावमा मना तटे बाहेर गावना वाहने येतस. गावमा मना तटे बाहेर गावना वाहने येतस. तीन डॉक्टर, तीन मेडिकल, तीन कृषी केंद्र, तीन दूध डेऱ्या, तीन गाड्या धोवाना वॉशिंग सेंटर. हाव तीन आकडा बी भलता घडी घडी राहिना. तीन डॉक्टर, तीन मेडिकल, तीन कृषी केंद्र, तीन दूध डेऱ्या, तीन गाड्या धोवाना वॉशिंग सेंटर. हाव तीन आकडा बी भाऊ भलता घडी घडी ई राहिना. या आकडासना विचार करणारा बी लोक शेत मना गावमा. या आकडासना बी विचार करणारा शेत लोक मना गावमा. या आकडा बिकडा सोडा भाऊ, या आकडा बिकडा सोडा भाऊ. बँकना पुस्तक वरलाच आकडा से आपला कामना, बँकना पुस्तक वरलाच आकडा से आपला कामना.
वही देशमा शहरमा कामगार युनियन फानियन. वही देशमा शहरमा कामगार युनियन फानियन. मना गावमा बी काही मेळासनी कमी नाही. मना गावमा बी मेळासनी काही कमी नाही. लागी त्यासनाशी जवळ कामनी आजाबाजी. लागी त्यासनाशी जवळ कामनी आजाबाजी. मना बाई, एक बाई मना गावनी तवय मांगे रावनी. एक बाई मना गावनी तवय मांगे रावनी. नव्हतं मना गावमा एक बी फटूक काढानं दुकान. नव्हतं मना गावमा पहिले एक बी फटूक काढानं दुकान. दुकान तर सोडा भाऊ आते. दुकान तर सोडा भाऊ आते. भीतीस एवढा बॅनर लागतस आते आठे. भीतीस एवढला बॅनर लागतस आते आठे. गावना पुढारी गावकरी समदा दिसतस माले तठे. गावना पुढारी गावकरी समदा दिसतस माले तठे. देश जसा बदली रायना तसं मन गाव बी बदली रायनं. तालुकाना नकाशावर आते त्यानं गाव गाजी रायनं. समदा गोट्यामा भाऊ आते मन गाव पुढे जाई रायनं. मोठा हापिसे फापिसे नसतीन हो मना गावमा. मोठा हापिसे फापिसे नसतीन हो मना गावमा. त्यांनाशी माले काही लेणं देणं नाही. मना गावनी पंचायत बी आते नवी आणि एशी हुई गई. मना गावनी बी पंचायत आते नवी आणि एशी हुई गई. हाई समदा काही एक दिनमा होत नाही. हाई समद काही एक दिनमा होत नाही. आत्तेपासून समदा 14 सरपंच आणि गावनी हाई पुण्याई. आत्तेपासून ना सर्व 14 सरपंच आणि गावनी हाई पुण्याई. देश जसा बदली रायना तसं मन गाव बी बदली रायना. तलाठी हाफिस काय, वाचनालय काय, तलाठी हाफिस काय, वाचनालय काय, नवीन वॉटर सप्लाय काय, सिमेंटन्या गल्ल्या काय, नि मंदिरे काय, भाजीपालाना दुकाने, कासना आणि एसीना दाढी कराना दुकाने काय, काय काय सांगू भाऊ तुमले आते. फटफटी सुधाराना सुद्धा दुकाने आते मना गावमा हुई ग्या. या समद, हाई सर्व समद सांगाले आते माले संध्याकाळ हुई जाई. हाई सर्व काही सांगाले मना गावना आते संध्याकाळ हुई जाई. संध्याकाळ जाई मग अजून तुमले दिसतीन भाऊ काही लोके पायमा पाय अटकडसन चालताना. संध्याकाळ जाई म्हणजे दिसतीन भाऊ काही लोके पायमा पाय अटकडसन चालताना. पण अशा छोट्या गोष्टीकडे काही ध्यान देवान नाही. पण अशा छोट्या गोष्टीकडे काही ध्यान देवान नाही. दखायला गये तर आपला हातना बी बोटे काही समदा सारखा नाहीत. दखायला गया तर आपला हातना बी समदा बोटे काही सारखा नाहीत. जे देशमा चालू शे ते थोडं बहुत मना गावमा बी चालू राही. जे देशमा चालू शे ते थोडं बहुत मना गावमा बी चालू राही. तू तू मै मै व्हावाशिवाय, तू तू मै मै व्हावाशिवाय आपला हाऊ गावगाडा बी चालाव नाही, आपला हाऊ गावगाडा बी चालाव नाही. देश जसा बदली रायना तसं मना गाव बी बदली रायनं. तालुकाना नकाशावर आते तेनं नाव गाजी रायनं.